उन्हाळी वाळवणामध्ये वर्ष ते दोन वर्षे टिकणारे उपवासाचे बटाटा साबुदाणा पापडची रेसिपी पाहत आहोत. तर त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे सव्वा किलो साबुदाणा. हा साबुदाणा आपल्याला छान मंद गॅसवरती फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर साबुदाणा पूर्णपणे थंड करून त्याची मिक्सरला छान अशी पावडर तयार करून घ्यायची. गिरणीमधून दळून आणलं तरीही चालेल. आता ही तयार केलेली पावडर चाळणीने छान अशी चाळून घ्यायची. वरचा राहिलेला भाग पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दळून घ्यायचा. त्यानंतर इथे पाच किलो बटाटे घेतले आहे. बटाटे छान असे किसणीने किसून घ्यायचे आहे. सर्व बटाटे किसून झाल्यानंतर किसलेल्या बटाट्यामध्ये तयार केलेली साबुदाण्याची पावडर, लगेचच तीन चमचे लाल मिरची पावडर, सुक्या लाल मिरचीची पावडर करून घेतलेली आहे ती टाकलेली आहे. चवीनुसार मीठ, आवडत असल्यास हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करायचं आणि हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. अशा पद्धतीने गोळे तयार करून बाकीचे राहिलेले गोळे झाकून अशा पद्धतीचे छोटे छोटे गोळे तयार करून आपल्याला पापड बनवायचे आहे आणि दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये आपल्याला हे पापड वाळवायचे आहे. वाळल्यानंतर हे तुम्ही वर्ष ते दोन वर्ष आरामात स्टोअर करून ठेवू शकता. मस्त अशा पापड्या आपल्या तयार झालेल्या आहे.